नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. हा पदार्थ बघून तुम्हाला नक्की शाळेची आठवण येणार आहे. शाळेबाहेरील मिळणारा, मधल्या सुट्टीमध्ये आवडीने खाल्ला जाणारा, आज आपण बघणार आहोत सुखे गुलाबजामुन. आठवण झाली की नाही शाळेची? पूर्वी शाळेच्या बाहेर नक्कीच हा पदार्थ आवर्जून ठेवला जायचा आणि मुलांना तो सुद्धा खूप आवडायचा. चला मग वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरलात ना तरीही चालेल याच्यामध्ये. आणि इथे मी 2 ते 3 चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे. हे दोन्हीही साहित्य आपल्याला 1 ते 2 वेळा छान असे धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे भिजवून ठेवायचे आहेत 2 ते 3 तासासाठी. धुतल्यानंतर थोडं पाणी घालून यायला आपल्याला 3 तासासाठी हे तांदूळ असेच ठेवून द्यायचे आहेत. झाकून ठेवून यायला आपल्याला हे तांदूळ आपल्याला असे ठेवून द्यायचे, दोन्हीही असे मिक्स करून ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता बघा, 3 तासानंतर इथे आपण आता करायला सुरुवात करायची आहे. डाळ आणि तांदूळ छान असे भिजल्या गेलेले आहेत. आता पाणी आपल्याला सर्व काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जर जास्तच कोरडं वाटत असेल ना आपल्याला मिक्सर चालवताना, तर थोडंसं म्हणजे 1 ते 2 चमचे याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता आणि छान असं बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. जितकं तुम्ही बारीक कराल ना तितके तुमचे सुके गुलाबजामुन छान आणि मस्त होतात. तळताना वरून छान असे क्रिस्पी बनतात आणि आतून मस्त एकदम मऊ बनतात. तर तुम्ही बघू शकता बघा, मिश्रण आपलं छान असं इथे मी बारीक वाटून घेतलेलं आहे. शाळेबाहेरील मिळणारा हा पदार्थ लाल कलरचा असायचा, पण माझ्याकडे ते लाल कलर नव्हता, त्यामुळे इथे मी ऑरेंज कलर मिक्स केलेला आहे. आणि अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये बेकिंग पावडर घालायची आहे. छान असं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता बघा, थोडाच कलर घातलेला आहे तरीसुद्धा कलर बघा किती छान आलेला आहे. आपल्याला थोडाच कलर वापरायचा आहे, एकदम डार्क करायचं नाही आहे. तुमच्याकडे लाल कलर असेल तर लाल कलर वापरा किंवा ऑरेंज असेल तर ऑरेंजसुद्धा तुम्ही वापरू शकता. 1 ते 2 मिनिट आपल्याला याला फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळे मिश्रण छान असं हलकं होतं आणि गुलाबजामुन छान असे फुलून येतात. आता आपल्याला साखरेचा पाक तयार करायचा आहे. तर त्यासाठी इथे मी कढईमध्ये 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच 1 वाटीने आपल्याला 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. पाक आपल्याला जास्त घट्ट करून घ्यायचं नाही, थोडीशी एकतार बनायला सुरुवात झाली ना की गॅस आपल्याला लगेच बंद करून घ्यायचा आहे. छान अशी साखर फक्त विरघळू द्यायची आहे आणि एक तार आपली बनायला लागली गॅस आपला बंद करून घ्यायचा आहे. बघा, आता आपला पाकसुद्धा इथे तयार झालेला आहे. आता गॅस आपला इथे बंद करून घ्यायचा आहे आणि आपले गुलाबजामुन हे तळायला घ्यायचे आहे. इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे असे बॉल्स असे टाकून घ्यायचे. बघा, गोल आकाराचे आपल्याला ह्याच्यामध्ये हे बॉल्स असे करून टाकायचे आहेत.
गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे आणि छान एक साईडला आपले झाले त्याच्यानंतर आपल्याला थोडी मीडियम करायची आहे. बघा तुम्ही बघू शकताय बघा छान मस्त एकदम क्रिस्पी बनतात. स्लो गॅस केला तर ते आतपर्यंत छान तळले जातात, नाहीतर ते कच्चे राहू शकतात. यासाठी आपल्याला स्लो गॅसवरतीच हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. हे बघा तुम्ही बघू शकताय बघा ती गुलाबजाम आपली तयार झालेली आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये साखरेच्या पाकामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर उरलेले गुलाबजामुनचं मिश्रण सुद्धा मी अशाच पद्धतीने इथे करून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला साखरेच्या पाकामध्ये हे घालून 2-3 मिनिटे ठेवायचं आहे. साखरेचा पाक गरमच असावा, थंड करून घ्यायचा नाही आपल्याला, थोडा गरमच पाहिजे आपल्याला. त्यानंतर हे 1 ते 2 मिनिटं ठेवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काढायचे आहेत. जर आपल्याला जास्त वेळ जर ठेवलं ना तर ते गुलाबजामुन नरम पडू शकतात आणि त्यामुळे आपल्याला 2 ते 3 मिनिटं ठेवून द्यायचे आहेत. नंतर आपले गुलाबजामुन हे काढून घ्यायचे आहेत. तुम्ही शाळेत असताना अशा पद्धतीचे गुलाबजामुन कधी खाल्ले होते का, मला कमेंट्स करून सांगा. आता आपल्याला सर्व इथे काढून घ्यायचे आहेत. सर्व इथे काढून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय बघा मस्त एकदम त्याचा कलर पण किती छान आलेला आहे बघा. तर तुम्हाला सुद्धा ही गुलाबजामुन बघून खायचं मन करतंय का, शाळेची आठवण आली का, तर नक्कीच ट्राय करून बघा ही रेसिपी. आणि वरून आपल्याला आता ह्या गुलाबजामुनवरती 1 ते 2 चमच मी इथे क्रश केलेली एकदम थोडीशी बारीक करून ही साखर घ्यायची आहे, ती 1 ते 2 चमच याच्यामध्ये ॲड करायची आहे. पूर्ण छान असं कोट करून घ्यायचं याच्यावरती आणि खायसाठी आपले गुलाबजामुन इथे तयार झालेले आहेत. नक्कीच ट्राय करून बघा ही रेसिपी. तर तुम्हाला ही कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.